सण मराठमोळा, सण मराठी माणसाच्या अभिमानाचा, सण मराठी मातीच्या स्वातंत्र्याचा, सण नववर्षाचा. नेमका हा सण आहे तरी कोणता? गुढीपाडवा. मराठी संस्कृतीची जाण ठेवणारा, मराठी मातीचा अभिमान वाढवणारा हा सण. मराठी कॅलेंडरनुसार जसे देवीचे 3.5 शक्तिपीठं या महाराष्ट्रात आहे, तसेच 3.5 मुहूर्त हे सर्वात महत्त्वाचे मानले जातात. नेमकं हे मुहूर्त आहे तरी कोणते? तर यामध्ये गुढीपाडवा हा प्रथम मुहूर्त, अर्धा मुहूर्त अक्षय तृतीया, दुसरा मुहूर्त दसरा व तिसरा मुहूर्त दिवाळीचा पाडवा असे मिळून 3.5 मुहूर्त बनतात. तर मग हे मुहूर्त आहे केवळ 3.5, पण यात नेमकं असं काय खास आहे व का आहे हे एवढे महत्त्वाचे की सर्वजणांना काही शुभकार्य करायचं असेल की तो व्यक्ती या मुहूर्तांची वाट पाहतो. तर मग जाणून घेऊया असं काय आहे खास या 3.5 मुहूर्तापैकी पहिल्या मुहूर्तामध्ये, म्हणजेच गुढीपाडव्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय आणि स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि या महिन्याच्या मराठी व्हिडिओमध्ये.
पूरी वीडियो देखनी है तो पिन कमेंट में दिए गए लिंक पे क्लिक करो.